सोलापूर महानगरपालिकेच्या शाळांसह इतर शाळांमध्ये शिकणाऱ्या आणि आर्थिक परिस्थिती बेताची असणाऱ्या तब्बल दोन हजार विद्यार्थ्यांना दप्तर आणि इतर शालेय साहित्य वाटपाचा कौतुकास्पद उपक्रम श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि चंद्रनील सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने झाला. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष आणि चंद्रनील सोशल फाउंडेशनचे संस्थापक सी ए सुशील बंदपट्टे यांच्या पुढाकारातून हुतात्मा स्मृती मंदिरात गुरुवारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेत दगावलेल्या नागरिकांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस अभिवादन करून आणि दीप प्रज्वलन करून झाले. याप्रसंगी व्यासपीठावर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश हसापुरे, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, भाजप शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, माजी नगरसेवक विनोद भोसले, काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ उत्सव अध्यक्ष आणि संयोजक सी ए सुशील बंदपट्टे, भाजपचे माजी नगरसेवक जगदीश पाटील, सुनील रसाळे, श्रीकांत डांगे, गणेश डोंगरे, मतीन बागवान, विश्वनाथ गायकवाड, हेमा चिंचोळकर, राजाभाऊ कलकेरी, सोमनाथ यमपुरे, यश अशोक यमपुरे, श्याम मुद्दे, श्रीनिवास यमपुरे, संदीप मेत्रे, सूरज कनुरे, गोविंद यमपुरे, जयवंत यमपुरे, गणेश कुलकर्णी उपस्थित होते. याप्रसंगी दोन हजार परिवारातील गरजू विद्यार्थ्यांना दप्तर आणि इतर शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले, गेल्या आठ वर्षापासून सातत्याने सी ए सुशील बंदपट्टे राबवत असलेला शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम कौतुकास्पद आहे. यातून विद्यार्थ्यांना नक्कीच प्रेरणा मिळेल. भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर म्हणाल्या, प्रत्येक घरातील मुले मुली शिकल्या पाहिजेत. शिक्षणात संस्कार आणि सन्मानाचा पाया आहे. घरातील एक व्यक्ती शिकली तर संपूर्ण कुटुंबाची स्थिती सुधारते. त्यामुळे सी ए सुशील बंदपट्टे यांनी राबवलेला उपक्रम विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला उपयोगी ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरात म्हणाले, सी ए सुशील बंदपट्टे यांनी शालेय साहित्य वाटपाचा अत्यंत चांगला उपक्रम राबवला. आगामी महानगरपालिका निवडणुकीत सर्व पक्षांनी सी ए सुशील बंदपट्टे यांना बिनविरोध निवडून द्यावे. त्यांच्या या कामामुळे सोलापुरात शिक्षणासाठी चांगले वातावरण निर्माण झाले आहे. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष आणि चंद्रनील सोशल फाउंडेशनचे संस्थापक सी ए सुशील बंदपट्टे यांनी प्रास्ताविक केले. मंगेश लामकाने यांनी सूत्रसंचालन केले तर राजाभाऊ कलकेरी यांनी आभार मानले.
प्रत्येक घरातली मुलगी शिकली पाहिजे आणि तिने घराची आर्थिक सुबत्ता असेल, घराची मान उंचवायची असेल तर शिक्षणाच्या आधारे या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आणि शिक्षण हा संस्काराचा.
आणि सन्मानाचा पाया आहे हे ओळखून हा जो उपक्रम गेल्या आठ वर्षापासून सुरू केला आहे, हा एक शिक्षकाचा मुलगाच करू शकतो. आणि
शहीद होत होते किंवा निकामी होत होते, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाची, त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराज घेत होते. त्याला बाल प्रवेशी असं त्यांनी नाव दिलं होतं. आणि आज महापालिकेच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या गरीब मुलांसाठी त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची असलेली बांधिलकी आहे. त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि तुम्ही सगळेजण असतात तर सरांनी सांगितलं की भाषण ऐकायला.
प्राथमिक शिक्षक होते आणि ते माझ्या घरातले पहिले शिकलेले व्यक्ती. आणि त्याच्यानंतर त्यांनी मनाशी ठाणलं की मी माझ्या मुलांना किमान दहावी तरी का होईना शिक्षण करेन. परंतु देवाची ताकद असली की म्हणतात ना, आम्ही सर्व बंधू शिकलो, मी सी ए झालो. आणि कुठेतरी ह्या शिक्षण घेत असताना मनात एक जाणीव होती की शिक्षणामुळे एखादा मुलगा जरी एखाद्या परिवारामध्ये शिकला तर शिक्षण झाल्यानंतर त्या परिवाराची किती प्रगती उन्नती होऊ शकते, हे ओळखूनच माझ्या वडिलांनी आम्हाला सगळ्यांना घडवण्याचे एक काम केलं. प्रसंगी भविष्य निर्वाह निधी आमच्या शिक्षणासाठी खर्च केला. अशा या वडिलांच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो. यंदाच्या वर्षी शिवजन्मोत्सवचा अध्यक्ष अध्यक्ष असल्याने यावर्षी छत्रपती शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रम आपण आयोजन करतोय.
सर्वप्रथम मी पद्माकर नाना काळे आणि सुशीलजी बनपट्टे यांचे मनपूर्वक आभार मानतो. एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी त्यांनी प्राप्त करून दिली. वंचित, गरीब, पीडित कुटुंबातल्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये का आणण्याचं काम या चंद्रनील फाउंडेशनच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून केलं जातं. जसं पहिल्या
सांगितलं.
त्या कार्यक्रमाचं आपण नियोजन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद.